थंडी चालू झाली की आपण ओल्या हरभऱ्या पानाची भाजी खातो आणि मार्केटमध्ये पण भरपूर प्रमाणात विकाय येते, पण ती संपली की नंतर खाऊशी वाटते न तर त्यावेळेस नसते. तर अशा वेळेस काय करतात आमच्या गावाकडं हरभऱ्याची भाजी तोडून वाळवतात आणि नंतर पाहिजे तेव्हाही आपण हरभऱ्याची भाजी खाऊ शकतो. तर आज व्हिडिओ मी त्याचाच बनवलेला आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं प्लीज सबस्क्राईब करा. आणि ही भाजी आहे ती मी गावाकडून आणलेली आहे आणि ही भाजी हर वाळलेल्या हरभऱ्याच्या पानाची आहे. तर चला आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अशा प्रकारे गावाकडून वाळलेल्या हरभऱ्याच्या भाजीची पानं घेतलेली आहेत आणि इथं आमच्याकडे अशा प्रकारे हे जी भाजी आहे ती अशा प्रकारे वाळवून ठेवतात आणि पाहिजे तेव्हा आपल्याला आवडते तेव्हा करून खाऊ शकतो आपण. तर इथं मी दोन वाटी असे फुल भरून ही हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे आणि खूप छान अशी टेस्ट लागते. अजूनसुद्धा न करता इथं असं आंबूस त्याचा वास सुटलेला आहे. आता इथं मी दोन वाटी एवढी घेतलेली आहे आणि स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. इथं मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या, लसूण असा भरपूर घेतलेला आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, लसूण आणि मिरची जाडसर अशी कुटून घ्यायची आहे. जास्त पण बारीक अशी त्याची पूड करू नका, जरा थोडीशी जाडसरच करा. आणि तर दाणे पण आपल्याला जाडसरच असे बारीक करून घ्यायचे आहे, जास्त पण त्याची पण बारीक पावडर करू नका. आता त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढई छान गरम झाले की आपल्याला दोन पळी एवढं तेल घालायचं आहे. तर इथं मी सुकी भाजी करत आहे. तुम्हाला वाटलंच तर इथं तुम्ही जरा गरगटीसुद्धा करू शकता. गरगटी करायची म्हटलं तर फोडणी दिल्याच्या नंतर ना लगेच त्यात पाणी घालायचं आहे आणि मग नंतर जी भाजी आहे त्याला ज्वारीचं पीठ लावून ते चोळून त्याच्यात घालायचे आहे. आता नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवते की त्याची गरगटी भाजी कशी बनवतात. आता इथं मी सुकी भाजी बनवत आहे. आता तेल आपलं छान गरम झालं की ह्याच्यातच मी जो मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेला होता तो घालायचा आहे. आता इथं आपल्याला हे जे फोडणी आहे ते दोन मिनटासाठी छान अशी परतवून घ्यायची आहे. इथं तुम्ही मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती तिखट पाहिजे किंवा कमी पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही इथं कमी करू शकता. आता हे जे छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. इथं आपल्याला मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ काही घालायचं नाही, अशीच ही भाजी खूप छान अशी लागते. आता इथं हे छान असं परतून झालेलं आहे. आता ही जी भाजी आपण घेतलेली आहे ना तर अशीच घालायची आहे. तर अशी चुरून वगैरे काही घालायची नाही, अख्खीच अशी आपल्याला हरभऱ्याची भाजी आहे ती घालायची आहे. आता ही जी भाजी आहे ती छान आपल्याला ह्या फोडणीमध्ये मिक्स करायची आहे. त्याच्या आधी आपल्याला इथं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. ही भाजी वाळलेली असल्यामुळे जरा थोडीशी जास्तच कोरडी अशी होते, त्याच्यामुळे इथं मी पाणी घालत आहे. तर जास्त घालायचं नाही, हलकासा त्याला शिंतोडा वरून द्यायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं की जे आपण भाजी नंतर खातो ना तर ती अशी जास्त कोरडी कोरडी वाटत नाही, मऊसूद अशी होते. जशी आपली मेथीची भाजी किंवा जशी ओल्या हरभऱ्याची पानांची भाजी आपण करतो ना तशा प्रकारे ही होते. त्याच्यामुळे हलकासा पाण्याचा शिंतोडा देऊनच ही भाजी केली जाते. तर बघू शकता तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघत असाल ओलसरपणा त्याला आलेला आहे. तुम्हाला वाटलंच तर अजून थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन नंतर अजून शिजवून घेऊ शकता. आता इथं मी दोन तीन मिनटासाठी ही जी भाजी आहे असेच कमी गॅसवर परतवून घेते. तर आपल्याला कमी गॅसवरच ही भाजी आहे ती शिजवून घ्यायची आहे. आता ह्याच्यातच मी चवीनुसार मीठ आहे ते घालत आहे. मीठ आता घालायचं जेणेकरून काय होतं त्याला अजून मिठाचं पाणी आहे ते सुटतं, त्याच्यामुळे छान अशी आपली भाजी पण शिजून होते. आता हे मीठ घातल्यावर मी परत हलवून घेते. आता इथं जे शेंगदाणे होते मी जरा थोडेसे जाडसरच असे बारीक करून घेतलेले आहेत. आता शेंगदाणे पण आपल्याला ह्या स्टेजला घालायचे आहेत. इथं तुम्हाला नसेल आवडेल शेंगदाणे तर तुम्ही अशी प्लेनसुद्धा ही भाजी आहे ती करू शकता. खूप छान अशी टेस्ट लागते. आता इथं आपल्याला दोन मिनटासाठी ही जी भाजी आहे ती परतवून घ्यायची आहे. ही भाजी तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा अशीसुद्धा भातासोबतसुद्धा ही भाजी खूप छान लागते. आता इथं मी दोन तीन मिनटासाठी ही जी भाजी आहे ती परतवून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, ही भाजी आहे ती झाकून ठेवायची आहे. पण झाकून ठेवायच्या आधी परत आपल्याला पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे, जेणेकरून छान अशी ही भाजी आहे ती शिजते. आता इथं मी झाकून ठेवून देते. आता झाकून ठेवल्यावर आपल्याला पाच मिनिटासाठी अशी ही भाजी आहे ती शिजवून घ्यायची आहे.
इथं आता पाच मिनटं झालेले आहेत. आता मी भाजी बघून उघडून बघते तर बघू शकता मस्त शिजलेले, छान असा वास पण येतोय, आंबूस असा वास येतोय या. आणि अशीच तुम्ही ही भाकरी चपातीसोबत सुद्धा ही भाजी खाऊ शकता. तर बघू शकता मस्त अशी झालेली आहे. जशी ओली बा हरभऱ्याची भाजी आपण करतो ना तशाच प्रकारे झालेली आहे. पण इथं मी जरा पाण्याची थोडा देऊन ही भाजी केलेली आहे. तर खूप छान अशी टेस्ट लागते. तर चला आता मी गॅस बंद करून घेते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते भाजी.
झटपट अशी गावरान पद्धतीची हरभऱ्याच्या भाजीची वाळलेल्या पानाची आपली भाजी तयार झालेली आहे. मला वाटतंय बरीच गावाकडे किंवा अशा प्रकारे ही भाजी आहे ती वाळवून ठेवली जाते आणि पाहिजे तेव्हा अशी खाल्ली जाते.
पद्धतीची वाळलेली हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे.
तर कमेंटमध्ये सांगा की कुणाकडे अशी ही भाजी वाळवून ठेवली जाते.
खूप छान अशी टेस्ट लागते. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारची भाजी एकदा का तुम्ही वाळवून ठेवाली भाजी तर वर्षभर अशा प्रकारे त्याचा आस्वाद घेऊ शकता तुम्ही.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील.
त्याच्यामुळे नक्की अशा प्रकारे ही भाजी तुम्ही वाळवून ठेवा आणि अशा प्रकारे करून बघा, खूप छान अशी टेस्ट लागते.
तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज.